समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
विठ्ठलवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महिला दिनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित महिलांना पुष्पा भोसले यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी गायलेल्या बाप या कवितेने उपस्थित महिलांचे डोळे पाणावले. हा क्षण खरोखरच भावनिक व अविस्मरणीय असा होता. शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत विठ्ठलवाडी, तालुका पलूस येथे महिला दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमात महिलांना सौ पुष्पा पांडुरंग भोसले, माजी प्रशासकीय अधिकारी यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. त्यामध्ये प्रामुख्याने विस्कटलेल्या घरासाठी आणि भरकटलेल्या मनासाठी या विषयावर मौलिक मार्गदर्शन केले. महिलांसाठीचे विविध कायदे, महिला आणि बालके हेल्पलाईन, पोक्सो कायदा, लैंगिक छळ अधिनियम, कौटुंबिक हिंसाचार या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थ्यांच्या हस्ते आई वडिलांचे पाद्यपूजन करण्यात आले. हा क्षण अतिशय भावूक होता. खरोखरच ज्या आई वडिलांचे पाद्यपूजन केले त्यांचे आणि प्रेक्षकांचे डोळे पाणावले. सासर आणि माहेर दोन्हीकडील गुणगान असणारी गाणी गाण्यात आली. यावेळी उपस्थित सर्वच महिलांचे डोळे पाणावले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व महिलांनी झिंगाट आणि गुलाबी साडी गाण्यावर डान्स केला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आठ मार्च महिला दिनाचा कार्यक्रम विठ्ठलवाडी ग्रामपंचायतीने साजरा केला. शेवटी ग्रामपंचायत सरपंच दीपाली विनायक कोळी आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य यांनी उपस्थित महिलांचे आभार मानले. अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
ग्रामपंचायत विठ्ठलवाडी मार्फत महिला दिनानिमित्त अ, भोस अ, पुष्पा भोसले मॅडमांचा अ, व्याख्यान ठेवलं होतं. महिलांनी खूप छान एन्जॉय केलं. त्याचबरोबर मॅडमांच्याकडून त्यांना अ, व- कायद्याची माहिती मिळाली आणि मॅडमांचं मार्गदर्शन पुन्हा पुन्हा आम्हाला लाभावं.
बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी.
घर बाय कोणी मुले यांना जगवण्यासाठी, बाप होतो येडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या बापा मागे कोणी नाही वाटे करी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही, कारण तो त्याचे सगळे अश्रू फक्त एका क्षणासाठी राखून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराची रडतो लेक जाताना सासरी, ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी आली थोडी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती खातले पितर. बापा म्हणजे जसे की एक झाडाचा बोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.